रत्नागिरी नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मधून आशिष हरिश्चंद्र मोरे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. जनतेच्या आग्रहास्तव मी उमेदवारी दाखल केली असून प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहीन, अशी प्रतिक्रिया मोरे यांनी दिली. या प्रभागातील स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत सकारात्मक बदल घडवण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचंही त्यांनी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव आशिष हरिश्चंद्र मोरे. मी प्रभाग क्रमांक 14मधून आज अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. त्याआधी मी शिवसेना या पक्षामध्ये गेली अनेक वर्ष काम करत होतो. त्यामुळे मला त्या पक्षातून उमेदवारी मिळावी अशी माझी इच्छा होती, पण काही कारणास्तव पक्षश्रेष्ठांना मला उमेदवारी देता आली नाही. पण ते मी जी 2 वर्षापूर्वी जी वॉर्डची बांधणी केली होती, मतदारांशी जो मी संपर्क केला होता, त्या मतदारांचं म्हणणं होतं, ठीक आहे, तुला पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही, पण एक आपल्याला आता चान्स घ्यायला पाहिजे, कारण युवा नेतृत्व हे पुढे आलं पाहिजे. कारण त्या माझ्या माध्यमातून लोकांना खूप अपेक्षा आहे की आपल्या वॉर्डची सुधारणा होईल, काही राहिलेली कामं असतील ते विकास कामं पूर्ण करता येतील व सर्वसामान्य जनतेला न्याय देता येईल. त्यासाठी मी आज अर्ज दाखल केलेला आहे.